अरे कमरेच्या काढून शेल्याला, कमरेच्या काढून शेल्याला, शेल्यावर घेतो वाराला आणि इंच इंच झकमा अंगाला. रावळ्यांनो अशी रडताय काय? आजपासून या गडाचं नाव राजे म्हणाले गेले गड आला पण. जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की.
तर जय शिवराय मंडळी. तर आज आपण आलो आहेत किल्ले कोंढाण्यावरती. तर आजची मोहीम सफल झालेली आहे. आपण आहोत आता गडावरती, गडाचा अभ्यास करतोय. काल आपण लेट झाला होता आपल्याला. रात्री आपण 12-12:30च्या दरम्यान मुंबईवरून निघालो होतो आणि सकाळी आपण 5:30-6च्या दरम्यान आपण पायथ्याला पोहोचलो. तिकडे आपण फ्रेश वगैरे झालो, नाश्ता वगैरे केला आणि आपण गड सर करायला सुरुवात केली. आपल्यासोबत आपले काही मावळे सोबत काही रणरागिणी होत्या.
20 एक जण आहे.
आपल्या ग्रुपमध्ये बघायला झालं तर आपण 20 जण घेऊन आलो होतो. 20 जणांमध्ये ही मोहीम पूर्णपणे यशस्वी झालेली आहे. अजूनही काही तुम्हाला पुढे व्हिडिओज दाखवतो, त्याच्यामध्ये तुम्हाला गडाबद्दल अधिक माहिती भेटेल. जसं काही गडाचा इतिहास आहे. गडाला आधीचं नाव होतं कोंढाणा, त्यांना हे आधीचं नाव आहे.
हां.
सिंहगड हे नाव कधी पडलं? ज्यावेळेस पुण्याची मोहीम हाती घेतली होती सुभेदार तानाजी मालुसरे यांनी, तर त्यावेळेस सुभेदार यांना वीरमरण आलं होतं.
हां.
पण त्यावेळेस त्यांचे जे काही सवंगडी होते त्यांनी कोंढाणा काबीज केला होता. पण ज्यावेळेस महाराजांनी बातमी मिळाली की कोंढाणा आपण जिंकला आहे, पण त्यासोबत त्यांना हेही समजलं की आपला सुभेदारसुद्धा आपला या ठिकाणी राहिला नाही. तर त्याच्या स्मरणार्थ महाराजांनी ते उद्गार काढले होते की गड आला पण सिंह गेला.
हां.
या किल्ल्याला आपण सिंहगड असं म्हटलं गेलं.
आपल्याला आतमध्ये जाण्यासाठी प्रवेश नाही, कारण आहे त्याचं थोडंसं की तिथं आत गेल्यावर पाय लागले जातात आपले. हो बरोबर आहे. पण लोकांना बाण कळत नाही म्हणून आपण सोडत नाही. इथं वीर मरण आलेलं आहे. तानाजी मालुसरेला वीर प्राप्ती इथं झालेली आहे. स्वराज्याच्या अखेरच्या लढाईमध्ये शेवटच्या 1670ला इथं वीर प्राप्ती झाली. 4 फेब्रुवारी ऐका, या ठिकाणी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या आणि पुनीत झालेल्या वीर रत्न तानाजी मालुसरे यांच्या स्मरणार्थी महाराजांनी 400 वर्षापूर्वी आपल्या पुढच्या तरुण पिढीला आठवण म्हणून महाराजांनी तानाजी मालुसरेंची देह समाधी सिंहगडावर बांधली. आपल्याला माहितीप्रमाणे gad ala pn sinha gela, आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग करीन रायबाचं असं म्हणून तानाजी मालुसरेंनी या गडाची शपथ घेतली समोरच्या राजगडावरनं.
त्याचं मग रायबाचं.
राजगड हा एक लाडका किल्ला होता. एक स्वराज्य स्थापन करण्याकरता छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि सह्याद्रीच्या हृदयामध्ये महाराजांनी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली आणि तोरण्या गडावरती स्वराज्याचा भगवा फडकवला. म्हणून महाराजांनी राजगड राजधानी केली. राजगडावरनं 26 आणि 63 लढाया महाराजांनी राजगडावरनं केल्या. म्हणून आपल्या समोरच आपल्याला शिवदर्शन होतं राजगडाचं. राजगडावरनं 23 किल्ले दिसतात, या गडावरनं 12 किल्ले दिसतात. या गडावरनं तोरणा दिसतो, राजगड दिसतो, प्रतापगड दिसतो, पुरंदर दिसतो, वज्रगड दिसतो, रायरेश्वर दिसतो, रोहिडा दिसतो, लोहगड दिसतो, तुंग दिसतो, तिकोना दिसतो, लिंगाणा दिसतो आणि शिवनेरी दिसतो. या प्रांतापर्यंत पोहोचण्यापर्यंत हा गड निवडलेला होता. हा इतका गड महत्वाचा किल्ला होता. हा स्वराज्याचा बळकट किल्ला होता. म्हणून या गडाचं नाव कोंढाणा होतं. म्हणून हा औरंगजेबने कब्जा केला आणि शिवाजी महाराजांना पकडण्याकरता शिवाजी महाराज इथून निसटले आणि 1663ला शाहिस्ते खानावर हल्ला केला आणि तहामध्ये किल्ला गेला आणि तहातला किल्ला महाराजांनी तो वीर रत्न तानाजी मालुसरे या वीराने हा गड सोडवला. महाराज आग्र्यावरनं एक आपण चातुर्य 1666 मध्ये आपण चातुर्य दिन साजरा करतो. आग्र्यावरनं सुटका, महाराज आग्र्यावरनं सुटले, राजगडाला आले आणि भेटीची लिली बाळ शिवराजे तेवढा कोंढाणा स्वराज्यामध्ये घ्या, ही स्वराज्याची जखम आहे आणि स्वराज्यावर आलेलं संकट आहे. म्हणून तितक्यात तानाजी मालुसरे 4 फेब्रुवारी आणि तानाजी मालुसरेंनी मुजरा केला, राज आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं असं म्हणून 500 मावळे दिले. आणि गडावरती 2000 सैन्यांचा मोगलांचा कडक बंदोबस्त असताना 2000 सैन्यांचा पराभव केला आणि 800 सैन्य एकट्या तानाजी मालुसरेंनी कापलं. आणि त्यामध्येच तानाजी उदयभानानं आक्रमण करून दुर्दैवानं तानाजी मालुसरेंच्या ढालीवर वार झाला आणि तानाजी मालुसरेंची ढाल तुटली. मग शेला किती टिकणार होता? अरे कमरेच्या काढून शेल्याला, कमरेच्या काढून शेल्याला, शेल्यावर घेतो वाराला आणि इंच इंच झकमा अंगाला, रक्तानं वीर न्हालेला. आणि लढता लढता तानाजी मालुसरे या ठिकाणी दारार तीर्थी पडले. उदयभानूचा तलवारीचा वार झाला आणि दारार तीर्थी पडले आणि मग मावळे पळू लागले. सूर्याजी म्हणतो मावळे का पळतायत? पहाट झाली होती आणि पहाटेच्या चांदण्यामध्ये सूर्याजी परतीच्या दोरावर गेला आणि सूर्याजी परतीच्या दोरावर म्हणतो अरे हिजड्यांनो पाठीमागे फिरा, तुमचा बाप रक्ताच्या थरोळ्यात मरून पडलाय, मी परतीचे दोर केव्हाच कापून टाकले.
60 मावळे दरीत कोसळून मेले, पण सूर्याजीनं जाऊन कल्याण दरवाजा उघडला आणि 80 वर्ष शेलार मामानं, 80 वर्ष शेलार मामानं उदय भानूला ठार मारला आणि तानाजी मालुसऱ्यांच्या रक्तानं स्वराज्याचा भगवा फडकला आणि गड स्वराज्यात आला. म्हणून या ठिकाणी महाराजांनी गडातला गड गेला आणि त्या ठिकाणी दोघे वीरांना महाराजांनी राजगडावर नवीन दोन्ही वीरांना विराजमान केलं आणि या ठिकाणी दोन्ही वीरांना उदय भानूच्या प्रेताला अग्नी दिलं आणि तानाजी मालुसऱ्यांच्या प्रेताला पालखी सजवली आणि त्या ठिकाणी अवसनासाठी पालखी राजगडावर नेली आणि राजगडाच्या खंडोबाच्या माळाला विसावा दिला आणि त्यांच्या मूळगावी तानाजी मालुसरेला उमरटला अग्नी दिलं आणि या ठिकाणी महाराजांनी गडाची कोंढाणा उर्फ नोंद केली. अरे मावळ्यांनो, अशी रडताय काय? आजपासून या गडाचं नाव राजे म्हणाले गेले गड आला पण. जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की हर हर. आम्ही अंधाराला भीत नाही, आकाशाची साथ आहे, मोडल पण वाकणार नाही, मराठीची जात आहे. राज आधी लगीन कोंढाण्याचं ही भाषा केली तानाजी मालुसरे यांनी. आणि मग तानाजी मालुसरे सैन्य घेऊन या गडाच्या पश्चिमेच्या बाजूला गिरा सिंहगडचा सरनाईक आणि गुप्तचर हे खंडोजी नाईक, या खंडोजी नाईकीला महाराजांनी फितूर केलं आणि तानाजी मालुसरेंनी फितूर करून हा गड त्याला सामील केला. आणि मग यशवंत घोरपडे त्यानं तो दोर चढवला आणि तो द्रोणागिरीचा कडा चढून 300 मावळे तिकडनं, नाही नाही चुकीचा इतिहास केलेला होता तो.
मी बोललो ना तुम्हाला
हम्म,
आत्तापर्यंत आपण वाचलं ते, आत्तापर्यंत आपण वाचलं, पण आपल्याला खऱ्या बखरीमध्ये जे मिळाला आणि सापडला खरा इतिहास, यशवंत घोरपडे बंधू होते.
हम्म, हम्म,
मी कुणाला बोललो त्याचं नाव
हम्म. मला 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 मला.
यशवंत घोरपडे बंधू होते आणि यशवंत घोरपडे बंधूंनी सहकार्य केलं तानाजी मालुसऱ्यांना.
त्याचं नाव यशवंत घोरपडे असं.
तो द्रोणागिरीचाच कड्यामध्ये दोर चढून आणला, कारण तो ट्रेनिंगला भारी होता त्याच्यामध्ये, तो एक शिवसैनिक होता आणि तो महाराजांचा शिवभक्त असताना त्यानं तो दोर घेऊन वर आल्यानंतर हा कार्यक्रम केला आणि मग 300 सैन्य कापले तानाजी मालुसरे यांनी.
नंतर मामाने तिकडे
आणि तिकडनं लढता लढता तानाजी मालुसरे अर्धा गड सर करून आले होते. तितक्यात उदयभानाचा वार झाला आणि चाहूल लागली, मराठे आले म्हणून. तितक्यात उदयभानानं तानाजी मालुसरेंना ओळखपत्र ओळखलं आणि तलवारीचा घाव टाकला आणि दुर्दैवानं तानाजी मालुसरे उदयभानाचा डाव ढालीवरती वार उचलला आणि दुर्दैवानं तानाजी मालुसरेंच्या हातातील ढाल तुटली आणि मग शेला बांधला आणि शेला बांधून तानाजी मालुसरे लढता लढता या ठिकाणी येऊन दारार तीर्थी पडले आणि मग मावळे पळायला लागले सैरा वैरा. आणि मग सूर्याजीने जाऊन तो परतीचा दोर कापला. त्या ठिकाणी जाऊन पाहत होतो 60 मावळा परतीला लागलेला, सूर्याजीनं हातातल्या तलवारीने दोर कापला. अरे हिजड्यांनो, पाठीमागे फिरा, नाही तर गडाच्या कड्यावरून पडून मारण्यापेक्षा लढून मारा. असंही मारायचे आणि तसंही मरायचे म्हणून दोन्ही सर्व मावळे लढायला लागले. आणि सूर्याजीने जाऊन कल्याण दरवाजा उघडला आणि शलार मामानं तिकडनं आक्रमण केलं आणि उदय भानूला ठार मारला आणि तानाजी मावशीच्या रक्तानं गड पवित्र झाला आणि स्वराज्याचा भगवा फडकला. आणि मग जिजाबाईंना तिकडे राजगडाला आनंद झाला. राजगडावरनं जिजाऊन म्हटलं गेलं, बाळ शिवराजे पहा माझा लाडका कोंढाणा सर झाला, तुम्ही जाऊ शकता आता गडाला. म्हणून महाराज इथं आले. राजगडावर या ठिकाणी कल्याण दरवाजावर उदय भानूचं प्रेत पडलेलं होतं आणि या ठिकाणी तानाजी मावशी रक्ताच्या खवळ्यात पडलेला महाराजांनी अंगावल्या शिल्यानं चेहरा पुसला आणि या ठिकाणी दुःख व्यक्त केलं. आणि त्या ठिकाणी पालखी सजवली. राजे म्हणाले मावळे सगळे जमवले आणि या ठिकाणी प्रेत पालखीमध्ये भरलं. आणि महाराजांनी या ठिकाणी कोंढाणा उर्फ सिंहगड केलं की गडातला गड गेला, स्वराज्यातला एक गड गेला, स्वराज्यातला एक गड गेला आणि एक गड आला. म्हणून महाराज म्हणाले गड आला पण स्वराज्यातला एक घट गेला आणि एक गड आला. आणि तानाजी मालुसरे सिंहासारखा सिंह लढला म्हणून महाराज म्हणाले गड आला पण जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की
जय शिवाजी, जय.
आस्ते कदम महाराज गणपती गजपती भूपती जलपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत योगी हिंदवी स्वराज्य संस्थापक जिजाऊ पुत्र श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती राजाराम महाराजांचा, छत्रपती राजाराम महाराजांचा,
ओम नमो पार्वती पते, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
नरवीर सुभेदार तानाजी मालुसऱ्यांचा नरवीर सुभेदार तानाजी मालुसऱ्यांचा राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचा हर हर
विजय असो. विजय असो. विजय असो. महादेव. जय जय श्री.